मॅथ मराठी हे सॉरी Navodaya Walla या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय सॉरी इयत्ता तिसरी M T S, B T S, Manthan, Shreya, I am winner या सर्व शालेय स्पर्धा परीक्षेचे बुद्धिमत्ता चाचणी या विषयाची तासिका आपण अभ्यासत आहोत. यामध्ये आपण वर्गीकरण, वेगळे पद ओळखणे किंवा वेगळा शब्द ओळखा, वेगळा शब्द ओळखा हा घटक आजच्या तासिकेमध्ये आपण अभ्यासणार आहोत. तर चला विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S, B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शन करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोज लाईव्ह तासिका करत चला. चला, आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न. आपण आजच्या तासिकेमध्ये काय अभ्यासणार आहोत? वर्गीकरण गटात न बसणारा शब्द ओळखणे. वर्गीकरण गटात न बसणारा शब्द ओळखणे. तर पहा, या ठिकाणी आपल्याला काय म्हणले प्रश्न, खालील प्रत्येक प्रश्नातील विसंगत पर्यायाचा क्रमांक लिहा. म्हणजे तीन का आहेत गटात बसणारे आहेत किंवा त्यांची संगत आहे आणि एक का आहे विसंगत आहे. मग तो विसंगत जो आहे त्याचा आपल्याला काय करायचे, पर्याय क्रमांक लिहायचे. काय दिलेला आहे? मटकी, गहू, ज्वारी आणि बाजरी. आता या ठिकाणी हा चार पर्याय दिलेत, याच्यापैकी तीन का आहेत सारखे आहेत, त्यांच्यामध्ये काहीतरी साम्य आहे आणि एक जो आहे तो का आहे वेगळा आहे. मग आता तो वेगळा कोणता आहे हे आपल्याला ओळखायचं आहे. तर या ठिकाणी काय दिलेलं आहे पहा, मटकी, गहू, ज्वारी. आता या ठिकाणी हे गहू, ज्वारी आणि बाजरी हे काय आहे, तृणधान्य आहेत. हे काय आहे, तृणधान्य आहेत. हे काय आहे, तृणधान्य आहेत किंवा हे एकदल आहेत. आणि मटकी हे काय आहे, कडधान्य आहे.
कडधान्य म्हणजे ह्याची डाळ वगैरे करता येते आपल्याला मटकीची. गहू ज्वारी बाजरीची करता येते का? नाही. म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक एक हे उत्तर येईल. उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक एक, मटकी. आलं लक्षात? डाके केतकी, सोनल मंदाडे, झांबरे, अवगण, यश भताने. आलं लक्षात? केंद्रे, गौरी, झुन झिंजुरके. तसंच प्रश्न क्रमांक दोन का आहे? प्रश्न क्रमांक दोन, बुध, गुरु, चंद्र आणि पृथ्वी. पहा, बुध, गुरु, चंद्र आणि पृथ्वी. तर बुध, गुरु आणि पृथ्वी का आहे माहित आहे का? हे बुध, गुरु आणि पृथ्वी हे का आहेत? ग्रह आहेत. का आहेत हे? ग्रह आहेत, ग्रह आहेत. आणि चंद्र जो आहे हा हा चंद्र का आहे? तर पृथ्वीचा उपग्रह आहे. चंद्र का आहे? पृथ्वीचा उपग्रह आहे. आलं लक्षात? चंद्र हा पृथ्वीचा उपग्रह आहे. म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन, चंद्र हा वेगळा आहे, बाकी सगळे एका गटात बसतात आणि चंद्र एका गटात बसत नाही. देशमुख, थोरात, झांबरे, सांबरे, किनाके, दहीहंडे, गौरी मंदाडे, मंदाडे, मिसाळ, थोरात, सोनल. पर्याय क्रमांक तीन, ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन. सोनटक्के, वेदांत. आलं? चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? तलाव, सरोवर, नदी आणि डबके. चला ह्याचं उत्तर कोण देतंय? प्रश्न क्रमांक तीन. चला डबके म्हणतो. दहीहंडे चार, कोठावडे दोन, शिंदे शेख तीन, वीर आहेर दोन, तीन, चार. कारण नदी, सरोवर, तलाव सारखे असतात. बर, चला पहा इकडं. हे तलाव म्हणजे तळे, हे एका ठिकाणी इथं पाणी असते. सरोवर म्हणजे तलावापेक्षा मोठे समजा.
आणि हे डबके छोट म्हणजे तलाव, सरोवर व डबके हे पाण्याचे साठे आहेत मोठे, म्हणजे इथं पाणी साठवलं जातं, पाणी साठवलं जातं. आणि नदी जी आहे ना, हे का नदी ही अशी अशी वाहते, नदी वाहते, नदीचं पाणी थांबून राहते का? वाहत राहते हे, म्हणून नदी हे वेगळं आहे. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येत आहे. उत्तर काय येते? तीन. आलं. हिरवे, जाधव, समर्थ मंदाडे, गौरी मंदाडे, झांबरे, केंद्रे, कार्तिक किनाके, इंगळे. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. मोरे, चौरे, गोरे. चला प्रश्न क्रमांक चार. चला का आहे पहा, वाघ, सिंह, गाय, अस्वल. चला उत्तर द्या. वाघ, सिंह, गाय, अस्वल. वाघ, सिंह, गाय, अस्वल. चला तीन नंबर म्हणतात आहेर, जगताप, शर्वरी, अवगण, कोठावडे, हिरवे, सोनल, दहीहंडे, कपाले, केंद्रे, झिंझुरके, गाय. बर, देशमुख, अवगण, भुजबळ. गाय हा पाळीव प्राणी आहे आणि हे काय आहेत बाकीचे? जंगली प्राणी आहेत, तर जंगलात राहणारे कोणते? वाघ, सिंह आणि अस्वल हे आहेत जंगली प्राणी. आणि गाय कसा आहे? पाळीव प्राणी आहे. पण उत्तर काय असेल? गाय. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक तीन, गाय. आलं. शेख, आराध्या, मिसाळ, झांबरे, सांबरे, आठवले, आरोही आठवले, लिगाडे, रामचंद्र जाधव, शेख सगळे जंगली प्राणी आहेत, गाय पाळीव प्राणी आहे. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? बुध, गुरु, शुक्र, रवी. बुध, गुरु, शुक्र, रवी. वेगळं सांगायचं इथं. चव्हाण काय म्हणतो? चार. कपाळे चार, दहीहंडे चार, केतकी चार, हिरवे दोन, किनाके रवी, थोरात मागच्या प्रश्नाचा आहे. देशमुख चार, गोरे चार, आहेर चार, हिरवे चार, मंदाडे चार, काटकर चार. सगळ्याचं चार चार आले. का आले कोणी सांगणार गेले, का आले हे सांगत चला. उगं चार चार देऊ नका उत्तर. कशामुळे चार? तर पहा, हे बुध, गुरु आणि शुक्र हे का आहेत? हे आहेत ग्रह. आणि रवी हा का आहे? ग्रह नाही. कुठल्याच ग्रहाचं नाव रवी नाही. म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक चार हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक चार. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. पुढच्या प्रश्नाकडे जायचंय आपल्याला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न आराध्या, कार्तिक बेंडकळे, वेदांत सोनटक्के, मिसाळ. ते वाराचे नाव नाही, ते आहेत ग्रहाचे नाव. ते कशाचे नाव आहेत? ग्रहाचे नाव आहेत. म्हणून उत्तर काय येईल? उत्तर असेल पर्याय क्रमांक चार. चला पुढचा प्रश्न. टेबल, बाक, खुर्ची आणि सोफा. टेबल, बाक, खुर्ची हे काय आहे? शाळेतील वस्तू आहेत. सोफा शाळेतील वस्तू असते का? नाही. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक चार, सोफा. टेबल, बाक, खुर्ची, सोफा. सॉरी, थांबा थांबा थांबा, तसं येणार नाही, तसं येणार नाही, येणार नाही तसं, थांबा. लाकडी वस्तूचा संबंध नाही इथं. पहा, हे आपलं चुकलंय. हे इथं काय आहे? बाक.
खुर्ची आणि सोफा यावर आपण बसतो. या तिन्ही वस्तूवर आपण काय बसतो? हे बसायचे साधनं आहेत. चला देशमुख, व्हेरी गुड. आणि टेबल हे बसत, यावर आपण बसतो का? टेबलावर बसत नाही. वेगळा कोणता आहे? पर्याय क्रमांक एक. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक एक, टेबल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घ्या. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सात. काय आहे प्रश्न क्रमांक सात? गोड, तिखट, खारट आणि चव. पहा, गोड, तिखट, खारट आणि चव. काय येणार इथं? हे गोड, तिखट, खारट आणि चव. चला, चव मोरे, सॉरी गोरे, चव्हाण चार, जगताप चार, काटकर चार. गोड, तिखट, खारट चवीचे प्रकार आहेत. हे काय आहे? गोड, तिखट आणि खारट हे काय आहे? चवीचे प्रकार आहेत हे. त्याच्यामध्ये आणखी असे आपण कडू असाही शब्द येतो, चवीच्या प्रकारात आहे. हा प्रकार आहे का? नाही, हा प्रकार नाही, चवीचा प्रकार नाही. म्हणून उत्तर काय असेल? चव, पर्याय क्रमांक चार हे उत्तर येईल. चव पर्याय क्रमांक चार. आलं लक्षात? चव पर्याय क्रमांक चार. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न, पोपट, चिमणी, कबूतर, हंस. पहा, हे पोपट, चिमणी, कबूतर आणि काय म्हणतंय? हंस म्हणतंय. तर आता या ठिकाणी आपल्याला उत्तर काय येईल हो ह्याचं? ह्याचं उत्तर काय येईल? तर हे पोपट चिमणी, कबूतर हे काय आहेत? छोटे पक्षी आहेत. हे हे काय आहेत? छोटे पक्षी आहेत. हंस मोठा असतो आणि हंस आपण सहसा आपल्याला दिसत नाही. हंस हा का आहे? तो प्राणी आहे म्हणते कोण? स्वराली गोरे. पण हंस हा का आहे आपल्याला दिसत नाही. पोपट रोज दिसतो, चिमणी, कबूतर. तर वेगळं कोणतं आहे? हंस आहे. पर्याय क्रमांक चार, पर्याय क्रमांक चार हे उत्तर येईल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घ्या. चला, लिगाडे, आवले, थोरात, मंदाडे, मिसाळ, शेख. पुढचा प्रश्न, तलवार, कुऱ्हाड, बिचवा आणि बंदूक. तलवार, कुऱ्हाड, बिचवा. बिचवा म्हणजे चाकूचा एक प्रकार आहे. चौथीच्या इतिहासामध्ये बघा, अफजल खानाचा वध, शिवाजी महाराजांनी बिचवे काढले आणि त्याच्या पोटामध्ये बिचवा काढला आणि पोटामध्ये खुपसला. तर तलवार, कुऱ्हाड आणि बिच चाकू. तर का आहे माहित आहे का आपल्याला? एखाद्यासोबत किंवा एखाद्याला एखाद्याचा जीव घ्यायचा असेल तर तलवार घेऊन त्याच्या समोरच जावं लागते आपल्याला. कुऱ्हाड समोरासमोरच आपल्याला त्याच्यासोबत लढाई करावी लागते किंवा जावं लागतं. बिचवा समोरच जावं लागतं किंवा त्याच्या जवळ जावं लागतं. बंदूक हे प्रत्यक्ष तलवारीने युद्ध होते, कुऱ्हाडीने युद्ध होते, बिचव्याने हे होते, पण बंदुकीने युद्ध होते का नाही? तर बंदुकीमध्ये जी गोळी आहे त्याच्यानं ते त्याच्यावर प्रहार केला जातो. म्हणून उत्तर काय असेल? बंदूक, पर्याय क्रमांक चार. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक चार, बंदूक. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? समजतंय का? येस नो काहीतरी सांगा. पुढचा प्रश्न, काळ, दिवस, महिने, काळ, दिवस, महिने आणि इथं काय होतं? काळ, दिवस, महिने आणि वर्ष आणि वर्ष. पा दिवस, महिने आणि वर्ष ही का आहे? ही दिनदर्शिका शिकण्यासाठी उपयोगाचा आहे आपल्याला ही. किंवा हे का आपण मोजतो किती दिवस झाले, किती महिने झाले, किती वर्ष झाले, किती काळ झाला, त्याला काही फिक्स आपण सांगू शकतो. चार दिवस झाले, आठ महिने झाले, दहा वर्ष झाले. काळ हे का आहे? हे काळ, हे काळ मोजण्याचे प्रकार आहेत. हे दिवस, महिने, वर्ष, काळ मोजण्याचे प्रकार हे आहेत. म्हणून उत्तर काय तर काळ, पर्याय क्रमांक एक, भविष्य काळ, भूतकाळ, वर्तमान काळ, हे काळ वेगळे आहेत. आणि हे काळ किती कालावधी झाला किंवा किती काळ झाला एखाद्या गोष्टीला ते मोजण्यासाठी वर्ष, महिने आणि दिवस याचा उपयोग केला जातो. तुमचं वय मोजण्यासाठी आपण वर्ष, महिने, दिवसाचा उपयोग करतो. एवढे वर्ष, एवढे महिने, एवढे दिवस. पण काळाचा उपयोग होतो का? नाही. पर्याय क्रमांक एक हे उत्तर येईल. आलं. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? वर्षा, भाद्रपद, शरद आणि हेमंत. आता ही का आहेत माहित आहे का? वर्षा, शरद आणि हेमंत हे ऋतू आहेत. हे ऋतू आहेत आणि भाद्रपद हे का आहे? मराठी महिना आहे. म्हणून उत्तर काय येईल? भाद्रपद, पर्याय क्रमांक दोन. भाद्रपद पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येईल. आलं? कळालं का? आठवले, आवले, कळतंय का शिकवलेलं? यस, नो काहीतरी सांगा. चला, हो, यस. चला मग पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? गंगा, कावेरी, गोदावरी आणि हिमालय. सोपा एकदम प्रश्न. चला, आहेर, थोरात, हिरवे, शेख, दहीहंडे, घागरे, आठवले, कपाले, सोनाली गोरे, यस. चला, गंगा, कावेरी, गोदावरी आणि हिमालय. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, सोपा प्रश्न आहे. गंगा, कावेरी आणि गोदावरी हे काय आहे? नद्यांची नावे आहेत हे. आणि हिमालय हा का आहे? पर्वत आहे. पर्याय क्रमांक चार हिमालय, पर्याय क्रमांक चार हे उत्तर. काय उत्तर येईल? हिमालय, पर्याय क्रमांक चार. हे गंगा, कावेरी, गोदावरी हे काय आहेत? नद्या आहेत. आणि हिमालय हा पर्वत आहे. मग वेगळं काय असेल? हिमालय, पर्याय क्रमांक चार हे उत्तर येईल. आलं लक्षात? चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा. म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. या ठिकाणी आपण थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe. चला लाईक करा, सबस्क्राईब करा.